नमस्कार मित्रांनो, आजची सुंदर कथा सत्याची ताकद. एका गावात सूरज नावाचा एक गरीब पण प्रामाणिक तरुण राहत होता. तो रोज मेहनत करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. गावात रामेश्वर नावाचा एक श्रीमंत सावकार होता, जो गरिबांना लुबाडायचा आणि खोट्या कागदपत्रांवर त्यांची जमीन बळकावायचा. एक दिवस सावकाराने सूरजच्या वडिलांना मोठ्या व्याजाने कर्ज दिले आणि काही महिन्यांतच त्यांची शेतजमीन बळकावली. सूरजने हे पाहून सावकाराकडे विनवणी केली, पण तो ऐकायला तयार नव्हता. उलट त्याने सूरजलाच गावातून हाकलून देण्याची धमकी दिली. सूरज निराश झाला, पण त्याने हार मानली नाही. तो न्याय मिळवण्यासाठी राजाच्या दरबारात गेला आणि आपली व्यथा मांडली. राजाने चौकशी करण्याचा आदेश दिला. सत्य समोर आल्यावर सावकाराचे सारे कारनामे उघड झाले. राजाने सावकाराला शिक्षा दिली आणि सूरजला त्याची जमीन परत दिली. गावकऱ्यांनीही सूरजच्या प्रामाणिकपणाची दाद दिली आणि त्याला मदत केली. तात्पर्य एवढेच, सत्य कितीही अडचणीत असेल तरी शेवटी त्याचा विजय होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.